साऊथ mumbai चं सर्वात जुन्या रेल्वे स्टेशनमधूनच एक स्टेशन भायखळा आणि या भायखळाजवळच आहे एक ईसाई कब्रस्तान, जे mumbai च्या haunted लिस्टमध्ये सामील आहे. आज याचबद्दल आपण जाणणार आहोत, पण त्याआधी मित्रांनो, तुमच्या सर्वांचा धन्यवाद, जे मागच्या काही व्हिडिओजना आपण भरपूर पसंत केले आणि फायनली आज आपले 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आहेत. असंच तुमचं प्रेम भेटत राहू दे, ज्याने आणखी व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. तर मित्रांनो, चला परत येऊ आपल्या टॉपिककडे आणि सुरू करूया हा व्हिडिओ. भायखळ्याचे हे kabristaan भायखळा आणि चिंचपोकळीच्या मध्ये स्थित आहे. याला नारळवाडी kabristaan म्हणून ओळखले जाते. हे एक ईसाई kabristaan असून 19व्या शतकाच्या दरम्यान अस्तित्वात आलं. पण हे खास फेमस आहे आपल्या पॅरानॉर्मल रुमर्समुळे. इकडेचे स्थानिक लोक अनेक वेगवेगळे अनुभव सांगतात, पण काही इन्सिडेंट आहेत ज्याबद्दल जास्त लोक दावा करतात. त्यातूनच एक म्हणजे एका बाईची aatma जी कब्रिस्तानच्या गेटजवळ उभी असते आणि कधीकधी तर थोड्या अंतरापर्यंत ती लोकांच्या मागे चालत येते आणि अचानक अदृश्य होते. तिकडे काम करणारे गार्ड सांगतात की खूप वेळा त्या बाईला त्यांनी रडताना सुद्धा बघितलं आहे. असाच एक किस्सा आहे 2014चा, जेव्हा एक गार्ड नेहमीप्रमाणे आपल्या ड्युटीवर होता आणि रात्रीच्या 10:30 ते 11च्या दरम्यान त्याने एका मुलाला कबरेवर बसलेलं बघितलं. थंडीची रात्र होती म्हणून हवेत गारवा होता आणि ते बघून तो गार्ड घाबरला, पण तरी तो हिंमत करून त्या मुलाजवळ जाऊ लागला की होऊ शकतं चुकून जवळपासचा कोणी लहान मुलगा आला असेल म्हणून त्याला तिकडून जायला सांगायला. पण जवळ जाताच तो मुलगा त्या कबरेच्या आत शिरला, जसं की एखादी हवा, आणि हे बघून तो गार्ड तिकडेच बेशुद्ध झाला. अनेक वेळा लोकांनी दावा केला आहे की त्यांनी परिजनांनाही त्यांच्या कबरेवर बसलेलं बघितलं आहे. त्यामुळे अनेक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्सही तिकडे शोध घेण्यासाठी जातात. ते दावा करतात की सावलीसारख्या इकडून तिकडे फिरणाऱ्या लोकांच्या आकृती त्यांच्या कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालेल्या आहेत, ते पण तेव्हा जेव्हा जवळपास कोणी व्यक्ती नव्हतं. जवळपास राहणारे स्थानिक लोक सांगतात, कब्रिस्तानच्या जवळून जाताना अनेक वेळा हळूच रडण्याचा आणि कुजबुजण्याचा आवाज ऐकला आहे.
분신사바.
हे kabristaan चिंचपोकळी स्टेशनच्या अगदी जवळच आहे, म्हणून रात्रीच्या वेळेस लोकल ट्रेनमधून बाहेर बघतानाही अचानक भास झाल्यासारखं वाटतं, असं काही प्रवासी म्हणतात. हे kabristaan ब्रिटिश काळापासून आहे, म्हणून इकडे गरीब, श्रीमंत, लहान, मोठं सर्व प्रकारच्या लोकांना दफन केलं गेलं आहे. थंडीच्या दिवसांमध्ये या गोष्टींचा अनुभव जास्त सांगितला जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच हे kabristaan haunted आहे का? व्हिडिओला कमेंट करून जरूर सांगा आणि तुमच्याकडे कोणते टॉपिक असतील तर तेही शेअर करा. मी शैलेश, भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी नमस्कार.